सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क: 9158788345, 8788101853.
कोकणातील विद्यार्थी खूप हुशार आहेत. या विद्यार्थ्यांनी आगामी काळामध्ये शासकीय नोकरी भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग घेणे आवश्यक आहे. त्यानुसार झालेल्या पोलीस भरतीत जिल्ह्यातील आलेले उमेदवार हे मार्गदर्शनाअभावी मागे पडले आहेत. विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहून टाईमटेबल बनवत चांगला अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. सातत्यपूर्ण अभ्यास केल्यास कुठलेही यश दूर नसते. असलदे गावातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा व व्यावसायिक शिक्षणातून यशाकडे जावे, असे प्रतिपादन कणकवली पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे यांनी केले. असलदे ग्रामपंचायत व रामेश्वर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी 12वी पदवीधर उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर नायब तहसीलदार मंगेश यादव, मंडल अधिकारी दिलीप पाटील, असलदे सरपंच चंद्रकांत डांबरे, चेअरमन भगवान लोके, उपसरपंच सचिन परब, व्हाईस चेअरमन दयानंद हडकर, माजी सरपंच पंढरी वायंगणकर, पोलीस RS Jambhale, police Patil Savitri Patade, ग्रामपंचायत सदस्य आनंद तांबे, सुवर्णा दळवी, आनंदी खरात, सोसायटी संचालक शत्रुघ्न डांबरे, उदय परब, दिनेश शिंदे, शिक्षक दिनेश जंगले, रघुनाथ लोके, देवेंद्र लोके, प्रदीप हरमळकर, अजय परब, प्रवीण डगरे, उत्तम नरे, राजू देसाई, वासुदेव दळवी, कोतवाल मिलिंद तांबे, ग्रामसेवक संजय तांबे, ग्रामपंचायत कर्मचारी मधुसूदन परब, प्रकाश वाळके, सायली दळवी, सत्यवान घाडी, प्रतीक्षा परब आदींसह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे म्हणाले की विद्यार्थ्यांनी परिस्थितीच्या अडचणी डोळ्यासमोर न आणता कठोर परिश्रम करून स्पर्धा परीक्षांमध्ये उतरण्याची गरज आहे. येथील विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. या विद्यार्थ्यांनी गावचे आणि जिल्ह्याचे नावलौकिक वाढवण्यासाठी अपार कष्ट केले पाहिजेत. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांच्यासारख्या विविध पदांवर स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केले पाहिजे. मोबाईलपासून दूर राहून अभ्यासाची सवय लावली पाहिजे. विद्यार्थ्यांनी सातत्यपूर्ण अभ्यास केल्यास यश दूर नसते.
एकदा का अधिकारी पदाची खुर्ची मिळाली की आपली समाजात प्रतिष्ठा वाढते. सगळे मित्र आणि गावकरी मंडळी व नातेवाईक आपला नेहमी सन्मान करतात, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे या सत्काररूपी जबाबदारीची जाणीव प्रत्येक विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे. नायब तहसीलदार मंगेश यादव म्हणाले, 10वी, 12वी व पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार ग्रामपंचायत आणि सोसायटीच्या वतीने केला जात आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी आपल्या झालेला गौरव लक्षात ठेवून अधिक जबाबदारीने अभ्यासाकडे वळले पाहिजे. भविष्यात अधिकारी किंवा व्यावसायिक होण्यासाठी शिक्षण घेऊन यशाची वाटचाल करावी. मंडळ अधिकारी दिलीप पाटील म्हणाले, खरी तीर्थक्षेत्र कुठली असतील तर शाळा आणि हायस्कूल आहे. विद्यार्थी आपला ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागातून सुद्धा चांगले विद्यार्थी घडले जातात. इथला विद्यार्थी संघर्ष करत गेल्यानंतर तो कुठल्याही स्पर्धेमध्ये थांबत नाही. डांबरे गावातील विद्यार्थ्यांनी मराठी माध्यमातून शिकूनही तहसीलदारपर्यंत पोहोचू शकले, असं येथीलच उदाहरण आहे. विद्यार्थ्यांना संस्कारक्षम जीवन जे आहे ते आपल्याकडे खेडेगावात मिळते. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, पण आपलं अंतिम टोक गाठलं पाहिजे. त्यामुळे संघर्षाची आणि ध्येयाची भावना मुलांनी ठेवावी. आधुनिक युग आणि मोबाईलचा चांगल्या प्रकारे वापर करावा. प्रास्ताविकात सोसायटी चेअरमन भगवान लोके म्हणाले, दरवर्षी विकास सोसायटी आणि असलदे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी हा सोहळा आयोजित केला जातो. आजचे विद्यार्थी उद्याच्या आमच्या गावचे भविष्य आहे. विद्यार्थ्यांना चांगले करिअर करीत असताना सोसायटीच्या माध्यमातून लागणारी मदत केली जाईल. विद्यार्थ्यांनी यशात हुरळून न जाता यशाचे सातत्य टिकवण्यासाठी कठोर परिश्रम घेतले पाहिजेत. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक राजकुमार मुंडे, नायब तहसीलदार मंगेश यादव, मंडल अधिकारी दिलीप पाटील हे उपस्थित राहिल्याबद्दल गावच्या वतीने सरपंच चंद्रकांत डांबरे यांनी शाल पुष्प देऊन सत्कार केला. PhD केल्याबद्दल जयवंत पाताडे यांचा सत्कार करण्यात आला. गावातील गुणवंत 36 विद्यार्थ्यांचा भेटवस्तू, पेन, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचे आभार सरपंच चंद्रकांत डांबरे यांनी मानले. सूत्रसंचालन ग्रामसेवक संजय तांबे यांनी केले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.